आता बघूया आपण पेशवाईमध्ये अशी सुंदर अशी डिझाईन आहे, बारीक वर्क केलेली, एक बॉर्डर मोरनी पूर्ण भरलेली येणार. आणि त्याच्यानंतर हा पल्लू, पल्लू सुद्धा अतिशय सुंदर आहे, असा पल्लू आहे. त्याच्यानंतर इथं आणि रेडला कॉम्बिनेशन ब्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे सुंदर असा. हे बघा, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि हा नेसता भाग आहे प्लेन, बाकीचे बारीक Butti येणार आहे तुम्हाला, ऑल ओव्हर Butti येणार आहे. आणि सुंदर अशी साडी आहे पेशवाई. आणि हिची प्राइस आहे फक्त चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये प्राइस आहे फक्त. आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, कपडा एकदम मऊ आहे, सॉफ्ट आणि मऊ आहे. हा रेड कलर आहे, रेडला ब्लू कॉम्बिनेशन मध्ये अतिशय सुंदर असा कॉम्बिनेशन आहे.